सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला, धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. सामील व्हा, सामील व्हा. मागील 5-6 महिन्यापासून बांगलादेशात हिंदूंवर भयंकर अत्याचार होत आहे. दुर्दैवाने तेथील सरकारचा जिहादी मनोवृत्तीच्या समाजकंटकांना पाठिंबा आहे. या अत्याचाराकडे जागतिक समुदायाचे लक्ष वेधण्यासाठी आणि अत्याचारी बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी आज हा मूकमोर्चा काढण्यात सामील व्हा.
हॅलो. काय नाही, काय नाही, ते मोर्चा कुठे आहे विचारत होतो.
या मूक मोर्चामध्ये सामील व्हा. बांगलादेशात हिंदूंच्या सर्रास कत्तली चालू आहे.
हो, मिळालं, भेटलं, भेटलं. हो, हो.
लूटमार, जाळपोळ आणि स्त्रियांवरील अत्याचार हे नित्याचे प्रकार झाले आहेत. इस्कॉन संस्था आणि हिंदूंची मंदिरे जाळली जात आहेत. साधूंना अटकेत टाकण्यात येत आहे. या भयानक अत्याचाराचा भारतातील सकल हिंदू समाज जाहीर निषेध करीत आहे. त्याकरता आज हा मूकमोर्चा काढण्यात आला आहे. आपणही या मूकमोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला, धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. चला, धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला, धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी.
मागचे 5-6 महिने बांगलादेशातील हिंदूंवरती आणि तिथल्या अल्पसंख्याकांवरती अनन्वित अत्याचार चालू आहे आणि दुर्दैवाने त्या देशाचं जे सरकार आहे त्याचा त्याला उभा पाठिंबाच आहे. या अत्याचाराकडे जगाचे लक्ष वेधण्यासाठी आणि बांगलादेशातील अत्याचारी सरकारचा निषेध करण्यासाठी आजचा निषेध मोर्चा आपण आयोजित केला होता. आपण बहुसंख्येने याच्यामध्ये सहभागी होऊन तो यशस्वी केला. आज जागतिक मानवाधिकार दिन आहे आणि त्याचं औचित्य साधून देशभर असे हजारो मोर्चे निघणार आहेत. आज प्रत्येक हिंदूच्या मनात याच्याबद्दल आक्रोश आहे, संताप आहे आणि तो व्यक्त करण्याचे काढून एक मोठ्या मोर्चाचं देशभर आज आयोजन केलेलं आहे. आज एकाच वेळी देशामध्ये लक्षावधी हिंदू हे रस्त्यावरती येतील आणि त्यामुळे देशातील मीडियाला आणि विशेष करून जागतिक मीडियाला यासाठी विशेष दखल घ्यावी लागेल.
माननीय उपविभागीय अधिकारी चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांच्यामार्फत भारताच्या महामहिम राष्ट्रपतीजी यांना देण्यासाठीचे सकल हिंदू समाजाद्वारे नम्र निवेदन. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा. बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी बांगलादेशी सरकारला भारत सरकारतर्फे निर्देश देण्यात यावे यासाठीचे निवेदन. महोदय, बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी हीच आमची मागणी आहे. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहे. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घ्यावी आणि तेथील मुंडा, चकमा, कुकी, बौद्ध इत्यादी आदिवासी व दलित हिंदू बांधवांना इस्लामी कट्टरतावाद्यांनी अवैध मार्गाने जीवन जगणे अत्यंत कष्टप्रद करून टाकले आहे. बांगलादेशचे सरकार देखील हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्याकांवरील अत्याचारास मूकसंमतीच देताना दिसून येत आहे. या सर्व अत्याचाराची भारतातील हिंदू समाजास चिंता वाटत आहे. आम्ही अत्यंत कठोर शब्दात याचा निषेध करतो. या सर्व अत्याचाराचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेशच्या सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात डांबले आहे. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या 38% होती, ती घटून आज केवळ 8%च राहिली आहे. आपल्या सरकारने जर वेळीच पावले उचलली नाही तर बांगलादेशमधील 8% हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरतावादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्टपणे दिसून येत आहे. आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावे आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे अशी विनंती करण्याकरता चिपळूण शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील आम्ही अंदाजे 500 नागरिक आज रोजी आपल्या कार्यालयासमोर उपस्थित झालो आहोत.
मला मिळालं पाहिजे बस.
आजच्या 10 डिसेंबरचा मानवाधिकार दिवसाच्या निमित्तानं आणि गेल्या 6 महिन्यापासून बांगलादेश सरकारचा जो चाललेला बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक असलेला हिंदू, बौद्ध आणि इतर वनवासी आदिवासी जातींवरती होत असलेला अनन्वित अत्याचार, या अत्याचाराची एक जागतिक पातळीवरती मानवाधिकार आयोगानं याची दखल घ्यावी आणि या देशातल्या समस्त हिंदू समाजाला सुद्धा या विषयाची एक जागृती करता यावी या दृष्टीनं आज देशभर आणि संपूर्ण या रत्नागिरी, सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज हिंदू समाजानं, सकल हिंदू समाजानं सामोरं येऊन या सगळ्या घटनेचा निषेध करणं आणि मानवाधिकार आयोगाला या विषयाची जागृती निर्माण करून देणं आणि मानवाधिकार आयोगानं या विषयात दखल घेऊन उचित कार्य बांगलादेश सरकार जे आज हिंदूंच्या विरोधात काम करतंय, बांगलादेशातले असलेले जिहादी मुसलमानी संघटना ज्या आज बांगलादेशातल्या हिंदूंच्या विरोधात काम करतायत, हिंदूंचा अनन्वित अत्याचार करतायत, त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आणि त्वरित तिथे असणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना मुक्त करण्याकरता आज या देशातला आणि या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण उर्वरित संपूर्ण हिंदू समाज या घटनेचा निषेध करून हे आवाहन करतोय की त्वरित बांगलादेशमधल्या असणाऱ्या हिंदूंवरचे, बौद्धांवरचे आणि आदिवासींवरचे असलेले अत्याचार थांबावेत आणि उचित भारत सरकारनं सुद्धा या विषयात दखल घेऊन जागतिक पातळीवरती त्वरित या सगळ्याचा निषेध करून हे अत्याचार थांबावेत याकरता आजच्या या निषेध मोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.